निळवंडे धरणाचे पाणी राहता तालुक्यातील आडगाव आणि लोणी खुर्द गावातील तळ्यामध्ये आले. या पाण्याचे पूजन महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. गेली अनेक वर्षापासून ही गावे पाण्याच्या प्रतीक्षेत होती. अखेर आज पाणी आल्याने सर्वांना अतिशय आनंद झाला असून यावेळी उपस्थित राहून शेतकरी व गावकऱ्यांनी आनंद अधिक द्विगुणित केला आहे. यामुळे गावकऱ्यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची भव्य अशी मिरवणूक गावातून काढली होती. यानंतर विविध गावातील नागरिकांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा सत्कार केला. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.